नमस्कार, मी swapnil patil आणि आपण वाचतोय रवींद्र ठाकूर लिखित धर्मयुद्ध ही कर्णाच्या जीवनावर आधारित कादंबरी. मित्रांनो, एक विनंती, आपण अजूनही माझं हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आपण हे चॅनल सबस्क्राईब करा आणि या कादंबरी श्रवणाचा आनंद घ्या. चला आज वाचूयात भाग बत्तीसावा. हे राजन, ते चारही बंधू काम्यकवनाची सीमा ओलांडून हिमालयातील कुलिंद राज्यात शिरले आहेत. ते कुलिंद देशाच्या सीमेवर पोहोचले तेव्हा तेथील तांगण राजा सुबाहू यानं त्यांचं मोठ्या प्रेमानं स्वागत केलं. अरिष्टनेमी सांगत होता, पांडव काम्यकवनात वास्तव्य करत असताना भीमानं किमीर आणि जटासूर या राक्षसांचा वध केल्यानंतर आणखी शस्त्रास्त्रांच्या प्राप्तीसाठी अर्जुन हिमालयात इंद्र राज्यात गेला आहे. हे त्यानं आणलेलं शेवटचं वृत्त. त्यानंतर घडलेल्या गोष्टी तो सांगत होता. दुर्योधन, कर्ण, दुःशासन आणि शकुनी तो काय सांगतो आहे ते लक्षपूर्वक ऐकत होते. परंतु त्यांनी हिमालयात जाण्याचं कारण? दुर्योधनानं शंका काढली. पांडुराजा हिमालयात वास्तव्य करून असताना जिथं राहिली ती भूमी जवळून पाहावी अशी त्यांची इच्छा असावी. हिमालया पलीकडे वास्तव्य करून राहणारे इंद्र जमातीचे लोक हेच आपले जन्मदाते आहेत अशी त्यांची धारणा आहे. शिवाय अर्जुनही तिकडेच गेला आहे ना, तेव्हा लवकरच त्याचीही भेट होईल अशी आशा. मला तर्क नको आहेत अरिष्टनेमी, दुर्योधन किंचाळला. ते हिमालयात कशासाठी गेले आहेत याचं निश्चित कारण मला हवं आहे. तुझे गुप्तचर काय करत आहेत? तेच सांगतो आहे युवराज. माझ्या गुप्तचरांचे कान त्यांच्या श्वासांचे आवाज सुद्धा शोषून घेत आहेत. अर्जुन निघून गेल्यानंतर युधिष्ठिराला काम्यकवनातील निवास फार दुःखदायक वाटू लागला. त्याचा प्रिय बंधू अर्जुन याच्याशिवाय त्याला सारच अळणी वाटू लागलं. म्हणून त्यानं हा निर्णय. बर, अशा त्यांच्या भेटीला कोण कोण येऊन गेलं? तेही सांगतच होतो युवराज. द्वारकेचा राजा कृष्ण, बलराम आणि युयुधान सात्यकी हे सारे त्यांच्या भेटीला येऊन गेले. असं काय म्हणाला तो कपटी? तो काय म्हणणार, जे काय बोलला ते भीमच. कृष्णासमोर युधिष्ठिराला तो म्हणाला, आधी धृतराष्ट्राच्या पोरांना आणि कर्णाला ठार करतो आणि मग तू म्हणशील तर आयुष्यभर इथं वनात येऊन राहतो. तू फक्त मला अनुमती दे. कपटी शत्रूला ठार करण्यासाठी कपट करावं लागलं तरी ते क्षम्य असतं.
तेरा वर्षांच्या आधी त्यांना ठार करू नये असा तर काही द्यूताचा पण नव्हता ना? भीम आणि द्रौपदी मिळून त्याला सारखे बार्हस्पत्य मताचे पाठ देत असतात महाराजा. माझे गुरु बलराम काय म्हणाले? त्या दिवशी चर्चेची सुरुवात त्यांनीच केली. ते म्हणाले, युधिष्ठिरा इतका दुर्दैवी राजा कुणी पाहिला असेल का? त्याच्यासारख्या सद्गुणी राजानं वनवासात काळ कंठावा आणि त्याचं राज्य हिसकावून घेऊन दुर्योधनाने सुखोपभोग घ्यावेत, हा कुठला न्याय आहे? हीच का दैवगती आहे? हे युवराज, बलरामाचं हे बोलणं युयुधान सात्यकीला मुळीच सहन झालं नाही. एकदम उसळून तो महायोद्धा म्हणाला, ही वेळ दुःख करत बसण्याची नाही. युधिष्ठिराला कर्तव्याचा विसर पडला असेल तर ते कर्तव्य आपण पार पाडलं पाहिजे. आम्ही पांडवांचे हितचिंतक जिवंत असताना त्यांनी का म्हणून त्यांच्या आयुष्याची तेरा वर्ष अशी दुःखात घालावीत? पांचाल आणि वृष्णी अंधकांचं सारं सैन्य गोळा करून दुर्योधनावर चालून जाऊया. कर्ण आणि शकुनी यांच्यासह त्या सर्वांना ठार करूया. युधिष्ठिराला तेरा वर्ष वनवासात राहायचं असेल तर खुशाल राहू देत. आपण प्रतिविंध्याला राज्याभिषेक करूया. त्यावर कृष्ण म्हणाला, तू म्हणतोस ते खरं आहे युयुधान, पण दुसऱ्याच्या बळावर मिळालेलं पृथ्वीचं राज्य सुद्धा युधिष्ठिर स्वीकारणार नाही. युधिष्ठिर आपल्या शब्दापासून ढळणार नाही. तेव्हा आपण थोडं थांबूया. तेरा वर्षाचा काळ संपताच आपण सारे पुन्हा एकत्र येऊ. युवराज, कृष्णाचं ते बोलणं युधिष्ठिराला फारच आवडलं. तो म्हणाला, कृष्ण माझ्या मनातले भाव चांगले जाणतो. मित्र हो, योग्य वेळी आपण पुन्हा एकत्र येऊ. शिवाय सध्या अर्जुनही इथं नाही आणि त्यांच्याकडे तर भीष्म, द्रोण, कर्ण, अश्वत्थामा यांच्यासारखे महारथी वीर आहेत. भीष्म द्रोणांना दुर्योधनाचं वागणं मुळीच आवडत नाही, परंतु ते आमची बाजू घेतील असंही वाटत नाही. अशा स्थितीत मला सर्वात जास्त भीती कोणाची वाटत असेल तर ती फक्त कर्णाचीच. सुतपुत्र अस्त्रविद्येत मोठा निपुण आहे, तोच आमचा मोठा शत्रू आहे. अर्जुनाशिवाय त्याला कोण बरं तोंड देऊ शकेल?
युधिष्ठिराचं ते बोलणं ऐकून भीमाला राहवलं नाही. युधिष्ठिरावर खेकसून ते म्हणाले, अर्जुनाशिवाय आम्ही त्याच्याशी लढू शकत नाही या तू नवीन ते काय सांगितलंस? ते सारं घडलं ते तुझ्या दूताच्या व्यसनामुळे. आम्ही इकडे यातना भोगत आहोत आणि तिकडे आमच्या शत्रूचं बळ मात्र वाढत चाललं आहे. वनवास भोगणं हा क्षात्र धर्म नाही. अर्जुनाला परत बोलावून युद्ध घोषित करूया. त्या निचांना ठार केल्यानंतर तुला पाहिजे तर आयुष्यभर इथं येऊन राहतो. भीमाला प्रेमालिंगन देताना डोळ्यात पाणी आणून युधिष्ठिर म्हणाला, बंधो, तेरा वर्षानंतर आपण त्यांना त्यांच्या दुष्कृत्याची शिक्षा देऊ. धीर धर. युधिष्ठिरानं एवढं सांगितल्यावर तो महाशक्तिशाली भीम पुढे काहीच बोलला नाही. युवराज, ते दिवसभर करतात तरी काय? हे काय विचारतोस युवराज? अर्जुन हिमालयात गेल्यापासून ते चारही भाऊ क्षणभरही एकमेकांना विसंबत नाहीत. राणी द्रौपदी ही तर त्यांची सावलीच आहे. त्यांच्यासोबत गेलेले त्यांचे आचार्य धौम्य हेही सतत त्यांची पाठराखण करत असतात. मृगयेला जायचं नसेल तेव्हा युधिष्ठिर आणि धौम्य अनेक विषयांवर बोलत बसतात. त्यांची चर्चा ऐकण्यासाठी आसपासच्या आश्रमातील अनेक ऋषिकुमार येतात. त्यांच्यातच आपले काही गुप्तचर मिसळलेले असतात. त्यांना काय हवं नको ते पाहण्यात नकुल सहदेव यांचाही वेळ सहज निघून जातो. कोणी मित्र नाही तो एकट्या भीमालाच. तो हरवल्यासारखा एकटाच असतो. कधी आकाशाकडे पाहत खिन्नपणे बसून असतो, कधी एकटाच रानावनात भटकत असतो. रात्री झोपला तरी तो नेहमी उपडा निजतो. आपण जमिनीला पाठ लावून झोपलो तर कुठून तरी शत्रू येईल आणि घात करील अशी भीती त्याला वाटत असावी. एक द्रौपदी सोडली तर त्याचं मन जाणून घेईल असं तिथं कोणीही नाही. तोही तिच्यासाठी पाहिजे ते धाडस करायला तयार असतो. मागे काही दिवसापूर्वी किरमीर, जटासूर या राक्षसांना त्यानं एकट्यानंच नाही का ठार केलं? एवढं सामर्थ्य भीमाशिवाय दुसऱ्या कोणाजवळ असणार? युधिष्ठिरासह ते सर्वजण एकट्या भीमाच्या बळावर सुरक्षित आहेत. भीम युधिष्ठिरांच्या शब्दाबाहेर नाही खरा, पण त्याला टोचून बोलायची एकही संधी तो सोडत नाही. तो आणि द्रौपदी हे दोघे मिळून त्याला सारखे बोलत असतात, परंतु महाराजा युधिष्ठिर त्यांना सारखा संयमाचा सल्ला देत असतो. पण वेळोवेळी भावांना धीराचं तत्वज्ञान सांगणारा युधिष्ठिर मनातून फार भ्याला आहे युवराज. आपल्या भावांची समजूत घालताना तो फार अस्वस्थ असतो.
कर्णाच्या भीतीनं रात्रीची झोप त्याला कधीच सोडून गेली आहे. त्याच भयानं दिवसाही तो कधी शांत चित्त नसतो. अरिष्ट नेमीने सांगितलेला तो सर्व वृत्तांत ऐकून दुर्योधन संतुष्ट झाला. तो म्हणाला, पाहिलंस पाहिलंस अंगराज, युधिष्ठिर युद्धाची तयारी करतो आहे. आपणही सतर्क राहायला हवं. इतर सर्वांपेक्षा मी तुझ्यावरच अधिक विसंबून आहे हे तुलाही माहीत आहेच. तो तुलाच अधिक भीतो ते ऐकलंस ना? बाहेर धृतराष्ट्राकडून आलेला सेवक तिष्ठत उभा होता. त्याच्या करवी आलेला संदेश मिळताच अरिष्ट नेमीला निरोप देऊन दुर्योधन उठला आणि कर्ण, दुःशासन यांच्यासोबत महाराजाच्या महालाकडे निघाला. मैत्रेय ऋषींच्या समवेत बसलेल्या धृतराष्ट्राची वृद्ध मुखमुद्रा कसल्याशा काळजीत पडल्याप्रमाणे काळवंडून गेलेली दिसत होती. प्रणाम मुनिवर. मैत्रेय ऋषींना योग्य तो आदर दाखवत दुर्योधनाने आसन ग्रहण केलं. त्याची धूर्त नजर प्रसंगाचा अंदाज घेत होती. दुःशासन, कर्ण यांनीही आसन ग्रहण केली. खरंच का पुत्र युधिष्ठिराला वल्कल धारण करावी लागतात? जमिनीवर झोपावं लागतं? उंची वस्त्र प्रावरण वापरणाऱ्या माझ्या सुनेला वनवासात किती कष्ट होत असतील? ऋषीवर ऋषीवर आपण त्यांची भेट घेऊन आलात हे फार चांगलं केलं. काही झालं तरी तेही माझेच आहेत ना? धृतराष्ट्र बोलत होता. अगदी योगायोगानच काम्यकवनात त्यांची भेट झाली महाराज. हस्तिनापुरात काय घडलं हे सारं त्यांच्याकडूनच मला कळालं. त्यापूर्वीच भीमानं किरमीर आणि जटासूर या राक्षस प्रमुखांना ठार केलं होतं. तेव्हा तुझा महामंत्री विदुर त्यांच्याजवळच होता. पण महाराजा, तू स्वतः आणि भीष्म पितामह उपस्थित असताना एवढं सगळं घडावं हे मोठंच आश्चर्य आहे. आणि दुर्योधनाकडे वळून ते पुढे म्हणाले, युवराज, पांडवांशी संधी करणं हेच तुझ्या आणि कुरुवंशाच्या हिताचं ठरेल. महाराजा द्रुपद, द्वारकाधीश श्रीकृष्ण हे त्यांचे हितचिंतक असताना एक अक्षर बोलू नका, मैत्रेय ऋषींना अडवत दुर्योधन म्हणाला. खदाखदा हसून मांडीवर शड्डू ठोकत तो म्हणाला, कुरुवंश आणि कुरुराज्य यांच्याशी ज्यांचा काडीचाही संबंध नाही त्यांची तरफदारी कुरुसभेत नको आहे. ते वनवास संपवून राज्य मागायला येतील तेव्हा त्यांना तोंड द्यायला मी समर्थ आहे. उद्दाम दुर्योधन, संतप्त होऊन मैत्रेय म्हणाले, तुझ्या हिताचं तेच सांगायला मी इथे आलो होतो. ठीक आहे, तुझी तशी इच्छाच नसेल तर आत्ताच तू ज्या मांडीवर शड्डू ठोकून बोलत होतास तिच्यावर भीमाची गदा बसेल हे पुरतं लक्षात ठेव. हिडिंब, किरमीर, जटासूर यांच्यासारख्या बलशाली राक्षसांना ज्यानं सहज ठार केलं आहे त्याला काय अशक्य आहे? क्षमा क्षमा करा मुनिवर, क्षमा करा, क्षमा करा माझ्या पुत्राला. मैत्रेय ऋषीच्या पायावर पडत धृतराष्ट्र म्हणाला, भीमानं किरमिराला कसं ठार केलं ते मला तुमच्याकडून ऐकायचं आहे ऋषीवर. ते आता विदुराला विचार. तुझ्याशी किंवा तुझ्या मुलाशी एक अक्षरही बोलायची माझी इच्छा नाही. एवढं बोलून मैत्रेय निघून गेले ते गेलेच. कदाचित किरमिरीवधाची हकीकत ऐकून दुर्योधनाचं मनःपरिवर्तन होईल असं महाराजाला वाटलं होतं. त्यासाठी त्यांना शांत करण्याचा आटोकाट प्रयत्न त्यानं केला, परंतु ते सार जागीच राहिलं. ते निघून गेल्यावर महाराजा पुन्हा काळजीत पडला. पांडवांच्या वनवासाचा पाच वर्षाचा काळ जवळपास संपत आला होता. काम्यकवन सोडून हिमालयात गेलेले पांडव अर्जुनाला सोबत घेऊन आता पुन्हा द्वैतवनात येऊन राहिले होते. हिमालयापलीकडे राहणाऱ्या इंद्रराज्यातील धनुष्यजीवी लोकांकडून अर्जुनानं आणखी काही शस्त्रकौशल्य हस्तगत केली असल्याचं वृत्त कळालं होतं. हिमालयाच्या वाटेवर असतानाच त्यांची भीमपुत्र घटोत्कचाशी भेट झाली होती. त्यानंच म्हणे त्यांना नैमिषारण्यापलीकडील कुलिंद देशात नेऊन सोडलं होतं.
गंगा, यमुना, अलकनंदा या नद्यांच्या काठांवरील तीर्थक्षेत्रांचा आणि नैमिषारण्य, गंधमादन, महेंद्र आदी पर्वतांचा प्रवास करताना युधिष्ठिराला अर्जुनाशिवाय भिंगुळवाणं वाटत होतं. सारे मिळून अर्जुनाची वाट पाहत होते. अर्जुन इंद्रराज्यातून परत येताच हिमालयातील वास्तव्य संपवून त्यांनी द्वैतवनाकडे प्रस्थान ठेवलं. द्वैतवनात पांडव रानफळे, मध आणि मृगया करून मिळेल ते मांस यावर निर्वाह करत आहेत, तर धृतराष्ट्राची मुलं तिकडं वैभवात लोळत आहेत. काळजी करावी तेवढी थोडीच अशी महाराजाची अवस्था झाली आहे. पांडवांना भेटून आलेले ऋषीजन, ब्राह्मण स्नातक, परिव्राजक किंवा याचक त्याला भेटायला म्हणून येऊन गेल्यावर तो अधिकच काळजीत पडतो. पांडवांचं वर्तमान कळावं म्हणून तो त्यांचं प्रेमानं स्वागत करतो आणि परिणामी अधिकच द्विधा चित्त होतो. पांडवांची दुरावस्था ऐकून त्याला वाईट वाटतं, पण त्याहीपेक्षा आपल्या मुलांचा हट्टीपणा पाहून त्याच्या मनाची अधिकच तडफड होते. भीमानं किरमिराला कसं मारलं हे नुसतं आठवलं तरी त्याच्या जीवाचा थरकाप होतो. ते काम्यकवनात असताना राक्षस प्रमुख अलायुध आणि बकासूर यांचा भाऊ किरमीर यानं पांडवांना ठार करून द्रौपदीला पळवून न्यायचा घाट घातला होता. भीमानं त्याला असा काही बुकलून काढला होता की तो जागीच ठार झाला होता. तीच गत हिडिंब आणि किरमिराचा मित्र जटासूर यांचीही झाली. जटासूर म्हणे काही दिवस ब्राह्मण वेशात युधिष्ठिराजवळ राहिला होता आणि एके दिवशी कोणी जवळ नाही असं पाहून तो पांडवांच्या शस्त्रासकट द्रौपदीला पळवून नेऊ पाहत होता. मृगयेहून वेळीच परत आलेल्या भीमानं त्याला जागीच अडवलं. हवेत गरगरा फिरवून आणि डोक्यापेक्षा वर उंच उचलून त्याला असा काही आदळला की जटासुराला पुन्हा जमिनीवरून उठणंही शक्य झालं नाही. त्याची सगळी हाडं खिळखिळी झाली होती. तशाच अवस्थेत गुरासारखा हंबरडा फोडून तो गतप्राण झाला होता. उद्या माझ्या दुर्योधनाची आणि माझ्या दुःशासनाची तीच नाही ना गत होणार?
पण पण त्यानं तर ती प्रतिज्ञाच केली आहे. तो ती विसरणं शक्य आहे का? युधिष्ठिर त्याच्या संतापाला कुठवर आवल घालणार आहे? युधिष्ठिर संयमी आहे, पण पण इतके दिवस कोंडून राहिलेला त्याचा संताप आज ना उद्या माझ्या मुलांवर कोसळल्याशिवाय राहील. अर्जुन आणि भीम सूड घेतल्याशिवाय स्वस्थ बसणार नाहीत. आणि ही ही माझी मूर्ख पोरं, त्यांनी स्वतःहूनच हे संकट अंगावर ओढवून घेतलं आहे. अर्जुन हिमालयात जाऊन शस्त्रास्त्र शिकून परत आलाय. भीमाचं बळ वाढतच चाललंय. असे विचार मनात येऊ लागले म्हणजे महाराजाला रात्र रात्र झोप येत नाही की त्याच्या जीवाला शांतता म्हणून लाभत नाही. तो आपल्याच मनाला दोष देत राहतो. पण आम्हाला तरी एवढा स्वार्थीपणा करायची काय गरज होती? अन्यायानं कोणाचं हिसकावून घेण्यापेक्षा निर्धन होऊन राहिलेलं काय वाईट? पण मी म्हणतो, आमचं आम्हाला पुरेसं असताना जे आपलं नाही त्याचा हव्यास करायची काय गरज होती? यातूनच वाईट निघणार नाही का? त्यामुळेच तर हे दुःख नशिबी आलं ना. महाराजा वेड्यासारखा स्वतःलाच प्रश्न विचारत राहतो. आतापर्यंत जे घडलं त्यात आपला सहभाग किती होता हे आठवत राहतो. त्यातला आपला सहभाग जाणवताच त्याला अपराधासारखं होऊन जातं. दुर्योधनाला मात्र कधीही असले प्रश्न पडत नाहीत. आपला प्रिय मित्र कर्ण, मामा शकुनी आणि दुःशासनादी भावांसह तो आनंदात आहे. सर्व प्रकारच्या सुखोपभोगात रमून गेला आहे. परंतु सार सुखवैभव भोगतानाही तो मनातून असमाधानीच आहे. त्याला वाटतं आपल्या वैभवाची शोभा वाढायची असेल तर ते आपल्या शत्रूंनी पाहिलं पाहिजे. वनात असल्यामुळे ते पाहू शकत नसतील तर त्यांना ते तिथं जाऊन दाखवलं पाहिजे. माझं वैभव पाहून ते माझा मत्सर करतील, द्वेषाने जळतील. त्यावेळी माझ्या या वैभवाची चव शतपटीनं वाढलेली असेल. परंतु मनात आलेला हा विचार तो कोणाजवळ फारसा बोलून दाखवत नाही. एके दिवशी दुर्योधनाची उदासीनता पाहून कर्ण म्हणाला, तुझ्या मनात आता कशाचं शल्य उरलं आहे युवराज? सारं तुझ्या मनासारखं घडलं आहे. आता तुला आणखी काय हवं? दुर्योधन म्हणाला, तू म्हणतोस ते खरं आहे अंगराज, मी आनंदात आहे, परंतु त्यांची दुरावस्था डोळ्यांनी पाहिल्याशिवाय आणि त्यातही माझं वैभव पाहून त्यांच्या डोळ्यातून उडणाऱ्या मत्सराच्या ठिणग्या पाहिल्याशिवाय मला खरा आनंद मिळणार नाही. त्यांच्या समोर आमच्या वैभव सुखाचं प्रदर्शन झालं तर त्यांना किती दुःख होईल नाही? वाह वा, ते पाहण्यासारखा दुसरा आनंदाचा क्षण नाही अंगराज. शत्रूचं दुःख द्विगुणित करायचं असेल तर ते केलंच पाहिजे, परंतु त्यासाठी आम्हालाही वनात गेलं पाहिजे. आता ते जमायचं कसं हाच प्रश्न आहे. फार चांगला विचार आहे हा युवराज. <laughs> शकुनी म्हणाला, सध्या त्यांचा निवास द्वैतवनातील तलावाजवळ आहे. तिथं जाऊन त्यांची भेट घेऊया. दुःख दैन्यानं ग्रासलेल्या शत्रूसमोर हा आपल्या वैभवाचं प्रदर्शन करण्या इतका आनंद काही आगळाच असतो. <laughs> सगळे सगळे मिळूनच जाऊया. उंची वस्त्र प्रावरण आणि रत्नखचित दागिन्यांनी सजलेली युवराज्ञी भानुमती समोर दिसताच कमरेभोवती कमरेभोवती मृगचर्म गुंडाळलेल्या द्रौपदीला तिचा हेवा वाटल्याशिवाय कसा राहील? आपली कल्पना शकुनीला आवडली आहे हे पाहून दुर्योधनाला खूपच आनंद झाला. परंतु वनात जाण्यासाठी कोणतं कारण सांगावं हा विचार मनात येताच तो पुन्हा खट्टू झाला. तो म्हणाला, तुम्ही म्हणता ते ठीक आहे मामा, परंतु आपल्या मुलाला तो आनंद मिळावा असं महाराजांना वाटलं पाहिजे ना? इतक्या सहजासहजी तो आनंद ते आम्हाला कसा लाभू देतील? खरं सांगू, त्यांची ती दुरावस्था डोळ्यांनी पाहीन तोच दिवस माझा खरा आनंदाचा दिवस असेल. तोपर्यंत हे सारे सुखोपभोग म्हणजे केवळ अळणी आहेत. पण उगीच जातो म्हटलं म्हणून आम्हाला ते जाऊ देणार नाहीत. त्यांच्याविषयी महाराजांना किती माया वाटते ते तुम्हाला माहीत आहेच. अंगराज आणि तुम्ही दोघं मिळून थोडा विचार करा. त्यांना पटेल असं कारण शोधून काढा. त्याशिवाय त्यांची अनुमती मिळणार नाही. आणि पुढे.